नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट उपवासाचे घावण आणि चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण घावणासाठी काय काय लागणार आहे ते बघून घेऊया. तर इथे मी 1 कप इतकी वरई आणि पाव कप इतके साबुदाणे स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. जर का तुम्हाला जास्त वेळ नसेल तर 5-6 तास जरी भिजवलं तरी देखील चालू शकतं. सोबतच पाव कप इतकं दही घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला साबुदाणे आणि वरईमधलं पाणी काढून घ्यायचं आहे. इथे एक बाउल घेतलेला आहे आणि त्यावर एक चाळणी ठेवून घेतलेली आहे. यावरतीच आपण साबुदाणे आणि वरई काढून घेऊया. हे बघा, आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भिजवून घेतलेलं वरई आणि साबुदाणा काढून घेणार आहोत. याच पद्धतीने आपण सर्व काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वरई आणि साबुदाणे काढून घेतलेले आहेत. सोबतच दही सुद्धा काढून घेऊया आणि चवीनुसार मीठ. सुरुवातीला आपण पाणी न टाकताच हे मिक्सरला चांगलं बारीक फिरवून घेऊया. इथे आपलं घावणचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त पाणी आपण यामध्ये घातलेलं नाहीये. जेवढं आपण भिजवून घेतलेलं ते कोरडंच वाटून घेतलेलं आहे. आपण जे दही घालून घेतलेलं त्याच्यामुळे ते थोडंसं पातळ झालेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अगदी पाव कप इतकं पाणी घालून घेऊया आणि ते सुद्धा यामध्ये काढून घेऊया. हे बघा, आता आपण हे चांगलं एकजीव करून घेणार आहोत. घावणसाठी आपल्याला जसं पीठ लागतं अगदी तसंच आपल्याला सरसरीत पीठ हे तयार करून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला वाटत असेल का खूप जास्त घट्ट आहे तर तुम्ही थोडंसं पाण्याचं प्रमाण यामध्ये आणखीन वाढवू शकता. हे बघा, मी एवढं हे पातळसर ठेवून घेतलेलं आहे. आता आपण तवा गरम करण्यासाठी ठेवून घेऊया आणि लगेचच घावण तयार करणार आहोत.
जोपर्यंत आपला तवा गरम होतोय तोपर्यंत आपण झटपट चटणी तयार करून घेणार आहोत. तर चटणी तयार करण्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा कप इतका ओला नारळाचा चव घेतलेला आहे. सोबतच पाव कप इतके शेंगदाणे भाजून साल काढून घेतलेले आहेत. 1 टीस्पून साखर, चवीनुसार मीठ, सोबतच एक मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा टीस्पून जिरं. आता सुरुवातीला हे आपण असंच वाटून घेऊया. त्यानंतर गरज लागल्यास आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. सुरुवातीला आपण हे असंच फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया आणि मिक्सरला अगदी बारीक फिरवून घेऊया. इथे आपण अर्धा कप पाण्याचा वापर करून या पद्धतीने चटणी तयार करून घेतलेली आहे. आता आपण ही बाजूला ठेवून घेऊया. गॅसवरती तवा आपण गरम करून घेतलेला आहे. थोडंसं तेल घेतलेलं आहे. या पद्धतीने ब्रशने हलकसं आपल्याला लावून घ्यायचं आहे. बॅटर एकदा आपण चमच्याने चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करून आपण हे बॅटर या पद्धतीने तव्यावर पसरवून घेणार आहोत. गॅस इथे मी बारीक करून घेतलेला आहे. आता आपण चमच्याने थोडंसं तेल साईडने आणि घावणवरती सोडून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिटांसाठी आपण घावण असंच ठेवून घेणार आहोत. गॅस बारीकच आहे. 2 मिनिट झालेले आहेत. साईडच्या कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि घावण उलटून घ्यायचं आहे. हे बघा किती मस्त जाळीदार घावण इथे आपलं तयार झालेलं आहे. खालच्या बाजूने फक्त 1 मिनिटासाठी आपल्याला घावण चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं घावण तयार झालेलं आहे. इथे आपलं घावण तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच पद्धतीने तयार करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपले अगदी झटपट 10 मिनिटाच्या आतमध्ये उपवासाचे घावण आणि चटणी बनून तयार झालेले आहेत. उपवास न करणारे सुद्धा या नाश्त्यासाठी आवर्जून उपवास करतील इतके छान हे उपवासाचे घावण व चटणी लागतं. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही घावण चटणी नक्की बनवावं. ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, खूप साऱ्या कमेंट करा आणि पहिल्यांदाच जर का व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.